नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईमधून. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत या आमदाराचा होणार मातोश्रीवर आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश. आदित्य ठाकरे यांनी बजावली या महत्त्वाच्या पक्षप्रवेशात महत्त्वाची जबाबदारी. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. मुंबईमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं वर्चस्व बघता, तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये सेनेचंच वर्चस्व असणार आहे. ते बघता विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला आमदारकी सहज सोपी जावी यासाठी अनेक नेते प्र प्रवेश करत आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे चांदिवली विधानसभेतील नसीम खान यांनीसुद्धा आपले पत्ते खोलत लवकरच ते मातोश्रीवर ठाकरेंच्या सेनेत प्रवेश करणार आहेत असे सूचक विधान केलेलं आहे. दिलीप लांडे हे गेल्यावेळी ठाकरेंकडून अगदी चारशे मतांनी निवडून आले होते. आता नसीम खान यांना पुन्हा एकदा त्या आमदाराला पराभूत करायचं आहे. त्यामुळे ठाकरेंनी दिलेलं बळ व विधानसभेत असलेला मुस्लिम समाज तसेच कट्टर शिवसैनिकांची मेहनत यामुळे ठाकरेंशी गद्दारी केलेले दिलीप लांडे यांचा पराभव नसीम खान हे सहजासहजी करू शकतात. त्यामुळे आता नसीम खान यांनी शिवबंधन बांधला तर शिंदेचे आमदार दिलीप लांडे हे नक्की पराभूत होतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद. जय हिंद.